श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्राण्यांना महत्त्व आहे. मुंगूस सांगतो तुमची चांगली वेळ कधी येणार आहे. तसेच मुंगूस जर आपल्याला कधी दिसलं तर आपण कोणते शब्द बोलावे, तसेच आपण काय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. हिंदू धर्मात अनेक प्राण्यांबद्दल शुभ आणि अशुभ संकेत सांगितले आहे. गाय, कावळा, साप, कासव अशा कितीतरी प्राण्यांवरून आपण शुभ अशुभाचे तर्कवितर्क लावले जातात. प्रत्येक प्राण्याचा संबंध हा भगवंताशी जोडलेला आहे. माणूस जो शकून किंवा अपशकून निसर्गातल्या चिन्हांमध्ये शोधत फिरतो आणि सोयीनुसार ही चिन्हे स्वीकारतो. लहानपणापासून मुंगसाला तोंड दाखवण्यासाठी रामाची गळ घातली जाते. आपल्या हिंदू धर्मात मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. मुंगूस पाहणे शुभ असते असे तुम्ही अनेक वेळा लोकांचे म्हणणे ऐकले असेल. आज आपण मुंगुसाचे दिसणे हे किती फलदायी असते याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. ज्योतिषशास्त्रात मुंगूस हे सूर्याचे प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रात अनेक शुभ चिन्हे त्याच्याशी संबंधित आहे. मुंगूस तुमच्या जीवनात सूर्याप्रमाणे चमक आणतो असे मानले जाते. एखाद्या व्यक्तीला सकाळी लवकर मुंगूस दिसला तर त्याने समजावे की लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसेच सकाळी उठल्याबरोबर जर तुमच्या आजूबाजूच्या परिसरात मुंगूस दिसला तर लवकरच सात दिवसात तुम्हाला धनाशी संबंधित शुभ वार्ता मिळणार आहे. कुठेतरी जाताना एखादा मुंगूस तुमचा रस्ता ओलांडला तर समजा तुमची सर्व कामे शुभ होणार आहेत. कोर्टात जाताना जर तुम्हाला मुंगूस दिसला तर तुमचे काम यशस्वी होणार आहे. एखाद्या कामासाठी जात असताना एखादा मुंगूस तुमचा रस्ता ओलांडला तर तुम्हाला त्या कामात यश हे मिळतेच. धार्मिक शास्त्रानुसार मुंगूस हे धनाची देवता कुबेर यांचे वाहन मानले जाते. मुंगूस हे भगवान कुबेरांचे वाहन असते. कुबेर हे धनरक्षक मानले जातात, म्हणून त्यांचं वाहन दिसणं शुभ मानलं जातं. त्यावरून असा संकेत मिळतो की आता आपली आर्थिक भरभराट होणार आहे. शिवाय नशीब उजळण्याचंही हे लक्षण आहे. त्यामुळे मुंगूस दिसणं हे कुबेराचं दर्शन होण्यासमान आहे. पूर्वी शत्रूपासून धन वाचवण्यासाठी निर्जन स्थळी पुरून ठेवले जात असे. मुंगुसाचा अधिवासही निर्जन जमिनीखालील खोल बिळामध्ये असतो. त्यामुळे त्याला कुबेराचा खजिना ठाऊक असल्याची आख्यायिका जोडली गेलेली आहे. मुंगूस सोन्यात लोळण घेणारे असल्याच्या आख्यायिकेमुळे ते माणसाला धनलाभ करून देते. या समजुतीने त्याला थेट रामाच्या नावाने तोंड दाखवण्याची गळ घातली गेली. आता आपल्याला जेव्हा पण हे मुंगूस दिसेल तेव्हा आपल्याला एक काम करायचं आहे, एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपली आर्थिक टंचाई ही दूर होईल. मुंगूस दिसल्यावरती प्रथम आपल्याला त्या मुंगुसाचं दर्शन घ्यायचं आहे. मुंगुसाने आपला चेहरा बघितला तर अतिउत्तम म्हणतात. त्याने जर आपल्या चेहऱ्याकडे बघितलं तर आपल्याला मुंगुसाचं दर्शन घ्यायचं आहे. तसेच मुंगूस ज्या जागेवरती होतं तिथली आपल्याला थोडीशी माती आपल्या घरी आणायची आहे.
मग ही माती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवू शकता, कारण की हे साक्षात कुबेराचं रूप आहे. किंवा तुम्ही अगदी तुमच्या घरातील एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये जरी ही माती टाकली तरी पण चालेल, की ज्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.